सूर्य बघा किती मस्त वरती येतोय. सकाळी सकाळी मस्त पक्ष्यांचा आवाज पण येतोय. हे बघा. हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच बाबांना त्यांचा चहा वगैरे झाला आहे आणि माझी चालू आहे साफसफाई, घर वगैरे झाडायचं. आमच्याकडे आज कोबीची भाजी आहे, कोबीची रस्सा भाजी आणि चपाती. भाजी शिजतीये तोपर्यंत मी पीठ मळून घेते. चला आता जाते, रूम वगैरे साफ करते थोडीशी आणि यांचे कपडे का बघते काही धुवायला. हे बघा आमच्या रूमचे दोन दोन दरवाजे. दीदी चपात्या करताय. हा झाली. मी जाते आता कपडे धुवायला. पावसामुळं कपडे पण लवकर धुवायला लागतात, कारण पाऊस आला का मग नंतर ओले होते सगळे, नाही तर वाळत नाही पटकन. लवकर धुतले म्हणजे पटकन वाळून पण जातात. जाते आता मी कपडे धुवायला. आंबे बघा किती खाली, वाऱ्याने ती फांदी जरा खाली आली ना, त्याच्यामुळे ते पण खाली आले दोन. बाकी मध्ये आहे थोडे थोडे राहिलेले. तर माझे कपडे वगैरे धुवून झाले आता. दीदींचा पण स्वयंपाक झाला आहे. तर आता किचन आवरून घेते. हे बघा किचनच बाकी आहे आता, किचनावरती. आणि इथं कोबीची भाजी पण रेडी आहे. यांना ऑफिस असतं साडेनऊला, त्याच्यामुळं मग आमच्या घरी लवकरच स्वयंपाक असतो. तसं पण लवकरच असतो, पण मग यांच्या ऑफिसमुळं, कारण नंतर यांना डायरेक्ट एक वाजता ब्रेक असतो, त्याच्यामुळं मग जेवण लेट होईल म्हणून मग ते लवकर जेवून घेतात. ऑफिसच्या आधी नऊ साडेनऊला जेवून घेतात. आम्ही दोघी जेवण करून घेतो आता. यांचं आणि दादांचं झालेलं आहे. स्वप्नील दादा रनिंगला गेले. आम्हाला दोघींना भूक लागली, मग आम्ही दोघी घेतोय जेवण. या जेवाय. ओ, तुमचं काम चालू आहे का?
हम्म. कामच तर होत नाही.
का बरं?
दर पाच मिनिटाला लाईट जाते, वायफाय रिसेट करू करू दिवस चाललाय माझा.
<laughs> माझा मोबाईल देऊ का?
हं?
तुझाच मोबाईल लागल. जिओला स्पीडच येत नाही माझ्या याला. बहुतेक माझ्या मोबाईलचा काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याचा, इंटरनेट नेटवर्कचा.
हो का? मग एअरटेल घ्या ना.
एअरटेलचा नाही इश्यू, स्पीड आहे त्याला, पण ते स्पीड नाही का माझ्या व्ही पी एन जे कनेक्ट होतं ना त्याच्या लेवलचं स्पीड नाही, तेवढा स्ट्रॉंग बँडविथ नाही त्याचा
मग हं. हं. अच्छा.
जो तुझ्या एअरटेलला आहे.
हं.
त्याच्यामुळं मग कधी कधी थोडंसं कॉम्प्रोमाइज करावं लागतं,
थोडीशी थोडीशी माघार घ्यावं लागती कशात तरी, है ना?
<laughs> मागावं लागतो मोबाईल, मोबाईल मागावं लागतो त्याच्यामुळं. पण थोडेच दिवस, जोपर्यंत इन्व्हर्टरची बॅटरी येत नाही तोपर्यंत.
तोपर्यंत तर आहे ना. नेमकी पाऊस चालू आहे आता, लाईटीची तर लाईव्ह.
एम एस सी बीच्या तर तिच्या आईला एक थेंब पाऊस पडला का लगेच.
हो, माय ब्लॉगमध्ये बळच नका असं काही शिव्या बिव्या देऊ.
आता शिवे काय त्याच्यात जातीच, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती, एक थेंब पडला का लगेच लाईट जाती. दर पाच मिनिटाला लाईट जाती, पाच मिनिटाला येते.
आहे तुम तुम्हाला माझा मोबाईल, नका टेन्शन घेऊ, मी देईल. मी नाही नाही म्हणणार जरी.
तू देशील ग घेतल्याबद्दल तर काही नाही, पण त्याच्यानंतर जे ऐकवशील ते सहन होत नाही ना, कानायला सहन होत नाही ना ते.
मी कधी ऐकवते? तुम्हीच मला ऐकवते वरून मोबाईल घेऊन जे घेऊन.
तू आणि ते वहिनी दोन्ही सारखेच आहे, येऊन जाऊन माझ्या म्हणजे देते तर खरी, पण नंतर मला ते विसरून देतील मी गेलो होतो.
आता तुम्ही तुम्ही काही कमी आहे? तुम्ही पण तसेच करते ना आम्हाला दोघींना. Movie time. मस्त आमच्यासाठी चहा ठेवलाय आता. इथं आमच्यासाठी चहा ठेवलाय आणि यांना कॉफी, त्यांना चहा नाही घ्यायचा, कॉफी. आज आमचा पाववड्याचा प्लॅन होता, पण <laughs> पण आमचाच पाववडा झाला, कारण इतकं वादळ सुटलंय आणि वाटत नाही आता पाववडे सक्सेस होतील.
पाववडा झाला.
आमचा पाववडा झालेला आहे.
आम्ही पाव पण नव्हते आणले, तेच आम्ही प्लॅन केला होता. <laughs> बटाटे उकडायला टाकले होते, पण अचानक वादळ सुरू झाले.
तेव्हा ऊन होतं, आम्ही बटाटे उकडायला टाकले आणि लगेच वारं सुरू झालं. मग काय आता पराठे करू त्याची, नाही तर पोळी सोबत खाऊ.
हम्म, पाऊस येत आहे.
हा, पाऊस येतो. पाऊस बघा किती जोरात आहे, वाऱ्यावर दिसतोय बा, डायरेक्ट असा पळतोय वाऱ्यासारखा. वारा पण खूप आहे ना, खूप पाऊस झालाय, वारा पण इतकं होतं ना, तर त्याच्यामुळं दरवाजाच्या उंबऱ्यापर्यंत पाणी आलेलं आहे. हे बघा किती पाऊस झालाय.
वाऱ्यामुळे सगळं मध्ये पाणी आलंय. बापरे, खूप पाऊस आहे. वडापावचा प्लॅन तर पावसाने कॅन्सल केलाय. आता आम्ही पराठे बनवणार आहे. इथं बटाट्याची चटणी रेडी आहे पराठ्यांसाठी आणि थोडासा खिचडी भात लावलाय. आमच्याच घरचे आंबे खाते ना, आम्हालाच खायला बोलू राहिल्या या आंबा खायला. पण आलो आम्ही. आम्ही चाललोय सोनाच्या घरी आजीला भेटायला. त्या आजारी होत्या, मग आता चाललोय आम्ही. दीदी, दादा, गुड्डी दीदी, तात्या नाही ते नाही.
दोन तीन चमचे.
आजी बरं आहे का? अस्मिताचा स्वयंपाक चालू आहे का?
कशी तब्येत?
चला आता मी पराठे बनवून घेते. आत्ताच सोनाच्या घरून आले, आता पराठे बनवून घेते. पराठा आणि खिचडी भात.
बोर मत कर यार.
आम्ही तिघं बसलोय जेवायला. यांचं जेवण झालंय. जेवण वगैरे झालंय आमचं. आता आम्ही सगळे दुपारचा पिक्चर कंटिन्यू करतोय. कोणता पिक्चर होता?
जब we met.
Jab we met तोपर्यंत संपोच तर आम्ही गेलो नाही बाजूला.
काय
यांना कळत बरोबर.
ऐकलंच नाही आम्ही दोघींनी नीट ऐकलं नाही तेव्हा. ते कधी
जरी कळलं ना तरी काहीतरी फालतूच असणार आहे.
तुम्हाला कळालं का?
माझा एक मस्त पिक्चर पाहून झाला आहे, त्याच्यामुळे आता एक भंगार पिक्चर पाहिला,
हा अर्धाच पाहिला.
आम्हाला तो काही कळाला नाही आणि यांना पण काही कळालं नसेल.
पूर्ण पाहिला.
याला बोर व्हायला लागलं, पण मग त्यांना असं वाटलं
मी जे मी जे पिक्चर पाहतो ते समजायला थोडंसं
डोकं लागतं का?
हा मग का बोर झालं तुम्हाला.
थोडंसं कौशल्य लागतं माणसाला.
हम्म.
आणि ते जे मी एक पिक्चर पाहिले ना तो ते लईत लई जास्तीत जास्त तीन चार वेळेस बघत्या, कारण त्यांना पण समजायला.
वेळ लागतो.
दुपारीच आम्हाला सांगत होते मी एक पिक्चर आहे म्हणलं भारी लो भारी तुम्ही पहा म्हणे. मी तीनदा पाहिला म्हणे, म्हणलं तेव्हा समजला असं तो.
आपण पाहिलं होतं यांच्यासोबतच.
बोर झालं.
दोघींनी ठरवून गेली, एकीन जोक मारला दुसरीनं हसायचं, दुसरी बोलली का तिनं हसायचं.
ठरवून नाही गेले, असं काही नाही, आमचं होतं तसं.
आम्हाला तुमच्या जोकवर हसू येत नाही फक्त एवढं.
हां,
नाही का हो?
येस.
<laughs> आम्हाला फक्त दादाच्या जोकवर हसू येतं.
येस म्हणून कॉन्व्हर्सेशन.
हा काय जोक होता का? कशावर हसायचं?
हा नाही ग, जोक नव्हता ना.
त्याला कळालं नाही. ब्रो कोड आहे, ब्रो कोड. त्याला कळला माझा जोक.
नाही ना.
नाही, त्याला नाही कळला.
हे पण कळलं मला.
जाऊ द्या मग, चला आता मूवी बघू. मूवी वगैरे संपून आम्ही आलोय आता झोपायला. आणि यांचं चालू आहे दरवाजांचे कागद वगैरे नीट करणं. रात्री पाऊस आला तर पाणी मध्ये जाईल परत, म्हणून हे ते विटा लावताय तिथं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.